नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मी करत आहे आज फक्त साठ रुपयांमध्ये facial. हो, तुम्ही बरोबर ऐकलं आहे, साठ रुपयांमध्ये facial, तेही खूप सुंदर इफेक्ट आणि खूपच ऑनेस्टली रिव्ह्यू आहे. मी स्वतः ट्राय केलं आहे तेव्हा तुम्हाला रिव्ह्यू देते आहे आणि हे खूप छान आहे. तुम्ही जर अचानक कुठं घाई गडबडीमध्ये असाल तर तुम्ही साठ रुपयांमध्ये हे स्वस्तात मस्त facial करू शकता आणि खूप सुंदर रिझल्ट आहे. मी स्वतः पहिल्यांदा ट्राय करते आणि तुमच्यासमोर रिव्ह्यू घेऊन येत असते. आणि मी कुठलाही फिल्टर वापरत नाही. मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण ते सांगितलं, मी व्हिडिओ बनवत असताना कुठल्याही प्रकारचे व्हिडिओ म्हणजे त्याला इफेक्ट देत नाही, जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि फर्स्ट स्टेप आहे त्याची स्क्रबिंग. पहिलं तुम्ही फेसवॉश करून घ्या चांगला फेसवॉशने. हिमालयाचा फेसवॉश सगळ्यात बेस्ट आहे. मी त्याचे रिव्ह्यू पण दिलेला आहे तुम्हाला. हिमालयाचा फेसवॉश घ्यायचा, चांगला फेसवॉश करायचा, तुम्हाला जो आवडेल तो फेसवॉश घ्या आणि फेसवॉश करा, साबण यूज करू नका. आणि फेसवॉशने फेसवॉश केल्यावरती चांगलं स्क्रब घ्यायचं, म्हणजे इव्हरयूजचं स्क्रब घ्यायचं, पंधरा रुपयांमध्ये येतं ते. इव्हरयूजचं स्क्रब घेतल्यावरती चांगलं मसाज करायचं, जास्त घासायचं पण नाही, रगडायचं पण नाही, हलक्या हाताने मसाज करायचं. तुम्ही बघू शकता पहिली स्किन बघा तुम्ही माझी आणि आताचा चेहरा बघा किती सुंदर दिसतोय. अजून तर आपल्याला खूप पुढे जायचं आहे, म्हणजे चांगलं facial झाल्यावर आणखीनच ग्लो येतो. मी हे खूप दिवसांचं करते. मी पंचामृत facial पण करत असते. तुम्ही माझा व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज जाऊन चेक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील माझे. तर तुम्ही बघू शकता मी चेहरा धुतलेला आहे पाण्याने, स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता माझा चेहरा जरा उज्जवल दिसतो आणि चकचक दिसतोय ना. नंतर चारकोलची हे डॉक्टर रशियलची एक नोज स्ट्रिप्स आहे, मी फर्स्ट टाईमच यूज करते आहे. त्याचं रिव्ह्यू पण मी लवकरच देईल तुम्हाला. आणि बघू शकता ही अशी स्ट्रिप्स आहे, म्हटलं एकदा ट्राय करून बघावं म्हणून तुमच्यासमोर रिव्ह्यू घेऊन येत आहे. याचा चिकटपणा जरा कमी आहे, जास्त नाकावर चिटकत नाही. तुम्ही हे स्किप केलं तरीही चालेल. आणि तुम्हाला रिव्ह्यू घे देण्यासाठी मी ही स्ट्रिप्स you विकत घेतलेली आहे. आणि जास्त काय रिव्ह्यू रिझल्ट नाही आहे याचा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मला तर यो एवढं ठीक नाही वाटलं, ओके ओके ते होतं. थर्ड स्टेप आहे Peel off mask. Peel off mask हा इव्हरयूथचाच आहे आणि ती नो स्ट्रिप्स मला मार्केटमध्ये म्हणजे शॉप जवळच्या शॉपमध्ये दहा रुपयाला मिळाली आणि ही इव्हरयूथचा पिलअप मास्क हा पंधरा रुपयांना आहे. इझिली कुठल्याही शॉपमध्ये, मेडिकल शॉपमध्ये इझिली मिळून जातो आणि याचा रिझल्ट खूप छान आहे आणि साईड इफेक्ट पण नाही. इव्हरयूथ हे खूप जुनं ब्रँड आहे आणि प्रोडक्ट आहे. आणि तुम्ही बघू शकता मी सगळ्या फेसवरती हे पिलअप मास्क लावून घेतलेलं आहे आणि एवढा छान रिझल्ट मिळतो ना या facial ने आणि स्वस्तात मस्त आहे. पार्लरमध्ये आपण हजार पाचशे रुपये तर सहजली सहज असं घालतो, तर साठ रुपये तर कुठंच नाही ना. तर मग साठ रुपयांचं एकदा facial नक्की ट्राय करा, माझ्यासाठी ट्राय करा, खूप सुंदर रिझल्ट आहे आणि पटकन असं दुसरे काम पण होतात. मी तर घरातले काम पण करते हे facial करता करता, म्हणजे पिलअप मास्क सुकायला पंधरा ते वीस मिनटं लागतो, मग तोपर्यंत दुसरे पण घरातले कामं होऊन जातात. आणि बघू शकता पिलअप हे मी सुकल्यावरतीही इझिली पिल होतं, म्हणजे निघून जातं, काढ काढावं लागतं पण त्याला आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता माझा चेहरा खूपच सुंदर आणि ग्लोईंग दिसतो आहे. आणि स शे शेवटची स्टेप आहे, लास्ट स्टेप आहे, तर डिटॅन, मी डिटॅनचं फेस पॅक घेते आहे, त्याने टॅनिंग रिमूव्ह होते आणि खूप छान रिझल्ट आहे. मी हे फर्स्ट टाईमच यूज करते, पण खूपच ऑनेस्टली सांगते, खूप मस्त रिझल्ट आहे. मी स्वतः ट्राय करते आणि तुम्हाला नंतर शेअर करत असते. खूप सुंदर रिझल्ट आहे. आणि हे दहा मिनटं जरा ठेवायचं आणि नंतर सुकल्यावरती धुवून टाकायचं. वा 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 वा, खूपच सुंदर रिझल्ट आला आहे आणि खूपच गोरी गोरी दिसते ना मी. मला तर स्पेशली हा facial खूप आवडतो, स्वस्तात मस्त आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. बाय.